पोरं सगळी आनंदानं जेवतात, त्यामुळे मला खूप आनंद वाटतो.
दुपारचे जवळपास पावणे दोन वाजता आपण पिंपळनेर या गावातून निघालेलो आहोत.
सन एकोणीसशे सत्त्याण्णव साली आमचे चुलते संदीप संपत मगर पा पायीवारी चालत असताना या ठिकाणी त्यांचे अपघाती निधन झाले.
सध्या आम्ही शनी शिराळा या ठिकाणी आलेलो आहोत. नमस्कार, मी Vaibhav devade. शिरवळ ते तुळजापूर पायी वारी परतीच्या प्रवासाचा चौथा दिवस मित्रांनो सुरू झालेला आहे. तर काल रात्री मित्रांनो आपण लवळ स्टेशन या ठिकाणी जेवण झाल्यानंतर पिंपळनेरच्या दिशेने जाण्यासाठी सुरुवात केली होती आणि मध्येच संपूर्ण असा सात माळ लागतो ना, तर त्या सात माळाच्या या ठिकाणी एक शाळा लागते, तर त्या शाळेपाशी आपण मुक्काम केला होता आणि <clears throat> आता आपण पुढे पिंपळनेरच्या दिशेने निघालेलो आहोत आणि हा संपूर्ण असा कॅनल लागतो मित्रांनो. या ठिकाणी आता आपण आंघोळ करणार आहोत. तर या ठिकाणी आपलं शासन काठी देखील मित्रांनो आलेले आहे आणि याच ठिकाणी आता आपण आंघोळ वगैरे करणार आहोत. जाऊयात तिकडे. पूर्वी सातमाळ म्हटलं की सर्वांच्या मनात थोडी भीती असायची, पण आता बऱ्यापैकी या ठिकाणी सुधारणा झालेल्या आहेत, रस्ते वगैरे बऱ्यापैकी चांगले झालेले आहेत, त्यामुळं काय वाटत नाही आता. तर या ठिकाणी विहिरीमध्ये देखील सर्वजण आंघोळ करत आहेत.
महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा.
चला पिंपळनेरच्या दिशेने. तर सध्या या ठिकाणी आपण नाश्त्यासाठी मित्रांनो थांबलेलो आहोत आणि या ठिकाणी जे बाबा आहेत.
काका नमस्ते.
नमस्कार.
तर आपली शिरवळ शासन काठी शिरवळ शिरवळ ते तुळजापूर येते, तर ते तुमच्या इथं पिंपळनेरमध्ये कधीपासून येते, त्याचा तुमच्यापाशी येण्याचा योग सांगा.
हां, कधी बर बर. मी सुभाष रघुनाथ भिडे, राहणार पिंपळनेर, तालुका माढा इथला रहिवासी असून आत्ता जे पुजारी आहेत त्यांचे आजोबा ही दहा गुंठे मी जागा घेतल्यावर इथं काही घर हे नव्हतं, त्यावेळेला ते आले होते आणि मला म्हणले की आपल्या इथं चहा पाण्याची व्यवस्था करा, चांगलं असतं आपल्या दारात झालेलं.
किती वर्षापूर्वी?
जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वीपासून चालू आहे, पंचवीस वर्षापासून चालू आहे.
किती वर्ष?
सुरुवातीला मी चहा करायचो, काही थोडंसं फराळाचं द्यायचो, पण ह्या मागच्या दहा वर्षापासून पुलाव करतो, चहा, गुलाबजामुन, फरसाण असं सगळ्या काटकऱ्यांना नाश्त्याला देतो. त्यामुळं मला वर्षात कुठेही मी देवदेव करत नाही, एवढाच मी देवदेव करतो. त्यामुळं मला खूप समाधान मिळतं आणि जेवढे पोरं सगळी आनंदानं जेवतात त्यामुळं मला खूप आनंद वाटतो.
म्हणजे
अनुभव मला हे आल्यापासून मला माझ्या प्रपंचात बरकत आली किंवा मला समाधान, वर्षभर समाधान मिळतंय. आज एकदा पोरं जेवून गेली की मी वर्षभर समाधानी असतो, वर्षभर वाट बघतो.
वर्षभर वाट बघता का तुम्ही?
आज थोडा उशीर झाला तर मी बेचैन झालो होतो, काठीला आज उशीर झाला थोडा, त्यामुळे मी अस्वस्थ झालो होतो.
हा
मला कधी एकदा पोरं दिसतायत असं वाटलं. आणि ही आनंदाने मुलं येतात, सहकार्य करतात, आनंदाने जेवण करून जातात
बाबा, ही काठी तुमच्याकडे दरवर्षी येणार, ज्या तारखेला ठरल्याप्रमाणे तारखेला येणार तुमच्याकडे, तुम्ही काळजी करू नका त्याची.
दरवर्षी. हो हो हो, अजिबात नाही. आणि मला खूप समाधान मिळतं हे तुम्ही मुलं आली जेवण केलं म्हणजे मला खूप आनंद होतो. मी जिवंत आहे तोपर्यंतच करणारच, पण मुलंही आनंदानं शेवटपर्यंत करणार आहेत असा शब्द मी मुलांच्याकडनं घेतलाय.
तुमचं हे सहकार्य बाबा आम्हाला शेवटपर्यंत असंच राहू द्या.
शेवटपर्यंत शेवटपर्यंत राहणार.
आमच्या नंतर या पिढ्या बदलत राहतील, तुमच्या बी मुलांनी म्हणजे तुम्ही बी यानंतर.
हो, पिढ्यानपिढ्या. हा मुलगा आहे, ह्यालाही सांगितलंय, तिन्ही मुलाला सांगितलंय, सुनांना सांगितलंय. आता एका दिवसासाठी सुना पुण्यावर आल्यात, आता लगेच जाणार आहेत.
हो आले ते ते हो.
तुमचं नाव काय?
सचिन सुभाष भिडे.
सदानंदीचा उदे, बोल भवानी की जय, आई राजा उदे उदे.
बोल भवानी माता.
हे बघू शकता. जाऊयात मित्रांनो आतमध्ये. ओ भवानी की जय, आई राजा उदे उदे.
सदानंदी सावधे बोल भवानी की जय, आई राजा उदे. संध्याकाळी डंका झाला हुकुमाव गेला, हे आराधी लोके अर्ज करते अंबाबाईला. सव्वा पाहिल्या चाळीस गावाच्या मंडपला आणि सुवर्णाचा कळस लागला चारी डेऱ्याला. राम लक्ष्मण दोघे बंधू मारुती सेवेला आणि महालक्ष्मी अंबाबाई उजव्या बाजूला, डाव्या बाजूला खंडेराव भंडाराव गेला आणि वाघ्या मुरळी चव्हाणाचे आईच्या सेवेला. गावगावचे लोक आले तुझ्या दर्शनाला. हे रावळामध्ये नाय अंबा गेले मठाला आणि भारती बुवा सगळं बसली नायाला. पंच.
पूजन होतोय अंबाबाईला, आम्ही पिठाचा धर्म होतो आराज गेला. हे संध्याकाळी डंका झाला हुकुमा गेला, हे आराज लोगे अर्ज करतोय अंबाबाईला.
मसाले भात, गुलाबजाम आणि फरसाण आहे.
फरसाण आहे ना?
या नाश्ता करायला.
हाय राजा उदे उदे. आता संपूर्ण या पुढेच डी जे वगैरे असतो, तर संपूर्ण असं नाचत छबिना निघतो या ठिकाणाहून. कितवीला आहे? तिसरीला आहे. हा खाऊ का? भारत माता की जय, जय भवानी, हर हर. या ठिकाणी आता आपण कपडे वगैरे धुऊयात थोडेसे. चलो. तर मित्रांनो या ठिकाणी शंकर महादेवाचं एक मंदिर आहे. त्या ठिकाणी जवळपास आपण दोन ते अडीच तास विश्रांती केलेली आहे. त्याच ठिकाणी आपण बरेच आपले काटकर आपले कपडे वगैरे धुत असतात. दुपारची जवळपास मित्रांनो बारा वाजलेत. आता पिंपळनेर ग्रामपंचायत कार्यालयाजवळ आता आरती होईल. आरती झाल्यानंतर सर्व काटकरांना महाप्रसाद असणार आहे आणि त्यानंतर गट क्रमांक दोन कावळ्याळी या गटाचा नंबर आहे शासन वाहण्याचा. तर चला जाऊयात मित्रांनो, चला आरतीला.
बोल भवानी की जय, आई राजा उदे उदे. पिंपळनेरमधून आता आपण प्रस्थान करत आहोत. आनंदीचा उदे, बोल भवानी की जय, आई राजा उदे उदे. दुपारचे जवळपास पावणे दोन वाजता आपण पिंपळनेर या गावातून निघालेलो आहोत शिराळ्याच्या दिशेने. गट क्रमांक दोन कावळेआळी या गटाचा आज नंबर आहे शासन वाहण्याचा. थोड्या वेळात आपण पण शासन वाहणार आहोत मित्रांनो. आनंदीचा उदे, बोल भवानी की जय, आई राजा उदे.
नमस्कार, तर सध्या आपण पिंपळनेरहून शिराळ्याच्या दिशेने निघालेलो आहोत मित्रांनो आणि जवळपास एक तास झालं प्रवास करतोय आणि एका झाडाखाली मित्रांनो थोडीशी विश्रांती घेण्यासाठी आपण थांबलेलो आहोत. मागे बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी पाण्याची गाडी देखील आपली आलेली आहे. सर्व काटकरांनी या ठिकाणी पाणी वगैरे पिलेले आहे, थोडीशी विश्रांती घेत आहेत. तर हे बघू शकता मित्रांनो, हे मागं राहिलेले आपले आपले काटकर आहेत, हे आता आलेले आहेत पाणी वगैरे पिण्यासाठी. बघू शकता या गाडीमध्ये पाण्याची सोय केलेली असते.
थांबा, पिऊ द्या त्यांना पाणी.
आनंदाने प्या. तर मित्रांनो तर मित्रांनो जवळपास अर्धा तासाची विश्रांती घेतल्यानंतर आता शासनकाठी पुन्हा पुढच्या प्रवासाच्या दिशेने निघालेले आहे.
आमच्या शिरवळचे ग्रामदैवत तुळजाभवानी देवीची पायी काठी दरवर्षी सालाबादप्रमाणे शिरवळ ते तुळजापूर अशी पायी चालत जात असते. सन एकोणीसशे सत्त्याण्णव साली आमचे चुलते संदीप संपत मगर पा पायीवारी चालत असताना या ठिकाणी त्यांचे अपघाती निधन झाले. त्यांच्या स्मरणार्थ आम्ही दरवर्षी याच दिवशी या ठिकाणी येत असतो आणि वारकऱ्यांना भेट देत असतो. मगर परिवारांतर्फे वारकऱ्यांना लस्सी वगैरे पाजत असतो. आनंदीचा उदय.
आनंदीचा उदे बोल भवानी की जय, आई राजा उदे उदे. संध्याकाळी डंका झाला हुकुमांग्याला, महालक्ष्मी अंबाबाई उजव्या बाजूला, डाव्या बाजूला खंडेराव भंडारा अवघ्याला, वाघ्यान मुरळी सव्वा नाचते याच्या जत्रेला जी, सावळ्यान गोपी हका मारितो अंबाबाईला, आणि गावगावचे लोक आले तुझ्या दर्शनाला जी, आयाला जी, पंचामृताचं भोजन होतंय अंबाबाईला, आणि मिठापिठाचा धर्म होतो वराडी दोघ्याला जी, संध्याकाळी डंका झाला.
या ठिकाणी सर्वांना लस्सी वाटप केली जाते, हे बघू शकता. तर मित्रांनो संध्याकाळचे जवळपास सहा वाजून गेलेले आहेत आणि सध्या आम्ही शनी शिराळ या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिक या ठिकाणी एक शनी मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये आता आम्ही विश्रांती घेणार आहोत जवळपास आठ वाजेपर्यंत आणि त्यानंतर सर्व काटकरांना या ठिकाणी भोजनाची सोय केली जाते. तर सर्वांचं जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही पुढे सरळे वस्तीच्या दिशेने जाणार आहोत. सो चला मग मित्रांनो जाऊयात मंदिरामध्ये, करूयात आराम आता. चला, तर या ठिकाणी मित्रांनो शनी मंदिर आहे, तर आपण शनी मंदिरामध्ये जाऊयात. तर हे बघू शकता हे मंदिर आहे.
अष्टमंगलानि प्रबंधु सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाशी सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची कंठे जयते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वा श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सुमने मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरस्वंद वक्रतुंड सेना.
या ठिकाणी स्वयंपाक बनवायची तयारी सुरू आहे. या ठिकाणी भाकऱ्या बनतात, या ठिकाणी भात आहे. आणि ए इकडे काय बनवतोय आपण? बेसन आहे, बेसन कढी आहे का? हो. तर मित्रांनो आत्ता आपण शनी शिराळा या ठिकाणी आहोत. सध्या आत्ता जेवण वगैरे सगळे काटकऱ्यांचं झालेलं आहे. तर आता आपण सरडी वस्तीच्या दिशेने निघालेलो आहोत, परंतु आपण सरडी वस्तीच्या अलीकडेच चार पाच किलोमीटर अंतरावरती आपण विश्रांती करतो आणि उद्या सकाळी लवकर उठून आपण सरडी वस्तीच्या दिशेने निघतो. तर आता सव्वा दहा वाजलेत. तर चला मग मित्रांनो निघूयात आणि आजचा संपूर्ण ब्लॉग या ठिकाणीच आपण थांबूयात. तर भेटूयात शिरवळ ते तुळजापूर पायवारीच्या पुढच्या भागामध्ये. बोल भवानी की जय. आई राजा उदय. चला झाला व्हिडिओच खराब करून टाकला. हे काय नवीन ट्रेंड आहे का? नवीन ट्रेंड आहे का? पुढे घेऊ की आज दुपारी, उद्या उद्या सांग.
अरे बाई आगली.